नांदेडच्या बिलोली तालुक्यातील लोहगाव इथल्या राम पाटील यांनी अंजीर लागवडीचा यशस्वी असा प्रयोग केलाय. गतवर्षी त्यांनी तीनशे पन्नास अंजिराची रोपे लावली होती. आता या रोपांना फलधारणा झाली असून शंभर रुपये किलोच्या दराने अंजीर विकले जात आहेत. या प्रयोगामुळे त्यांना चांगलाच नफा मिळालाय. राम पाटील यांचा हा प्रयोग अन्य शेतकऱ्यांसाठी एक आदर्श ठरलाय.
आपण अंजीर लावण केलेली आहे लोहगाव येथील. आपल्याला काहीतरी याचा फायदा व्हावा म्हणून लावल्या. आपण शंभर रुपये किलोनं देऊ लागल्या. चालू आहे या शेतीमध्ये. हे जे आपण फळबाग लावले आहे, आपल्याला चांगलं वाटायला याच्यामध्ये, हे आपल्याला चांगलं वाटायला. असं प्रत्येक शेतकरी आपला करावं हे आपलं म्हणणं आहे. याच्यामध्ये समध्याचं सहभागी चांगलं आहे. याच्यामध्ये केले तर समजे शेतकऱ्यांना असला लाभ घ्यावा.
बरं.
पिटॅक याच्यावर काहीच नसते, काहीच नाही याच्यावर. अटॅक पिटॅक साधारण अटॅक राहतात. साधारण झालं तर बी एक दोन फवारणी केलं तर बी कंट्रोल होतात.
हं.
शेतकऱ्यासाठी हे चांगलं पीक आहे.
आता सध्या याची तोडणी चालू झाली. किती किती निघ दररोज?
हां, तोनी चाणी चालू झालेली आहे. दररोज एक दिवस आड केलं की वीस किलो माल निघते.
बरं.
हां,
एकूण किती बुड आहेत आपल्याकडे अंजीरचे?
हे साडेतीनशे बुड आहेत, साडेतीनशे बुड आहे.
बरं. बरं. शेतकऱ्यासाठी आता दु काय सांगू शकाल तुम्ही?
शेतकरी लावावं, याचं उत्पन्न घ्यावं, हे चांगलं आहे. याला काय डुकर खायना, काय ढोर खायना, काही खायना. माणसासाठी शेतकऱ्यासाठी हे चांगलं फायद्याचं उत्पन्न आहे.
ठीक.
त्याला काही बघायची गरज नाही, काही नाही.
ठीक.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.